पण पुन्हा वारकरी संप्रदाय कसा वर आणायचा म्हणून भगवान शंकराला काळजी पडली. भगवान शंकराने 18व्या शतकामध्ये माझ्या सद्गुरु संत बाळूमामाच्या स्वरूपामध्ये मयाप्पा सुंदरा माताच्या पोटी जन्म घेतला. हा अवतार मामांचा म्हणजे कोण? तर भगवान शंकराचा. नमो नमः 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 नमो नमः. बाळू मामा सद्गुरु संत बोला. दयेचा सागर कृपेची घागर, दयेचा सागर कृपेची घागर. मायगाई विठाई दत्ता गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः. बाळू मामा सद्गुरु संत दयेचा सागर कृपेची घागर, मायगाई विठाई दत्ता गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः. बाळू नमो नमः नमो नमः नमो नमः. अरे ज्यांच्या समोर तुम्ही आम्ही बसलोय ते साक्षात भगवान शंकराचा अवतार म्हणजे माझे सद्गुरु संत बाळूमामा. या मामांचं कार्य जे पूर्वीच्या संतांनी जे केलं तेच कार्य माझ्या मामांनी केलेलं आहे. निवृत्ती दादा असो, सोपान काका असो, ज्ञानोबा असो, मुक्ताबाई असो, बहिणाबाई असो, जनाबाई असो, नामदेव असो, अरणचे सावतेज बाबा असो, तेरचे गोरोबा काका असो, कुर्मदास महाराज असो, एकनाथ बाबा असो, दंडवत स्वामी असो, तुकोबाराय असो, बहिणाबाई असो, मीराबाई असो, या सगळ्या संतांनी जे कार्य केलं तेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामाने केलेलं आहे. ऊद घालायचा आहे, उदाला कुणी आडवं जाऊ नका. वाघरीकडली लोक तिकडं थांबा, येणाऱ्या लोकांनी उदाला आडवं जाऊ नका. मला सांगायचंय काय, जे पूर्वीच्या संतांनी कार्य केलं तेच माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी केलं. म्हणजे मामांचा अवतार हा भगवान शंकराचा. तसं वास्तविक पाहता भगवान शंकरांनी मृत्यूलोकामध्ये पहिला अवतार घेतला निवृत्त दादांच्या स्वरूपामध्ये, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. याच निवृत्त दादांनी नामाचा प्रचार सांगितला, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड. सांगा दादा नाम किती मोठं आहे. तेव्हा निवृत्त दादाने सांगितलं गगनाहुनी वाढ नाम, गगनाहुनी वाढ नाव आहे. गगनाहुनी वाढ नाव आहे, गगनाहुनी वाढ नाव आहे. वा, निवृत्ती दादाने नामाचा महिमा सांगितला. त्याच निवृत्त दादांच्या स्वरूपामध्ये भगवान शंकराचा अवतार म्हणजे निवृत्त दादा. आणि पुन्हा भगवान शंकराने अवतार धारण केला तो म्हणजे साक्षात सद्गुरु संत बाळूमामांचा. हा अवतार देखील भगवान शंकराचा आहे. आताच तुम्हाला सांगितलं, नमो नमा नमो नमा नमो नमा बाळूमामा सद्गुरु संता, दयेचा सागर, कृपेची घागर, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम. ज्या संतापुढे बसलोय त्यांची ती ताकद आहे. किती ताकद आहे? अरे त्रिनेत्री त्रिधारी, त्रिनेत्री त्रिधारी, वा जीवन उधारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी, बाळू मामा शिवशंभू अवतारी.